गेल्या काही दिवसांच्या नाराजी नाट्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर स्तुतीसुमनं उधळली आहेत. अमिताभ बच्चन जर बॉलिवूडचे बिग बी असतील तर सभागृहातील बिग डी म्हणजे देवेंद्र फडणवीस, असं शिंदे म्हणालेत. भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवी वाटचाल पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यात ते बोलत होते.
अमिताभ बॉलिवूडमधला बिग बी असेल तर देवेंद्रजी या सभागृहातले बिग डी आहेत. त्यांची आणि माझी मैत्री देखील आहे, ती गेल्या अनेक वर्षापासून आहे, ती अनेकांना न कळणारी आहे. हम वो नहीं जो दिल तोड़ देंगे, हम वो नहीं जो दिल तोड़ देंगे, थाम कर हाथ फिर साथ छोड़ देंगे. पानी की तरह है ये दोस्ती हमारी, पानी की तरह ये दोस्ती हमारी, कोई कितना भी चाहे हम जुदा नहीं होंगे, जुदा नहीं होंगे. चलो, 2022 साली जेव्हा आम्ही निर्णायक पाऊल उचलायचं ठरवलं तेव्हा खंबीर पाठिंबा देणारा त्यांच्यातला एक सच्चा दोस्तही मी पाहिलेला आहे. आणि त्यावेळेस अनेकदा ते मला हुडी घालून भेटायला यायचे.
एकनाथ शिंदेंकडून फडणवीसांचं कौतुक करण्यात आलेलं आहे. निवडणुकांच्या काळामध्ये त्यांच्यात बेबनाव झाल्याच्या चर्चा होत असतानाच आता एकनाथ शिंदे यांनी फडणवीसांचं कौतुक केलंय.